नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वीरा करिअर अकॅडमीमध्ये मी विकास ओवळे तुमचं चालू घडामोडीमध्ये स्वागत करत आहे. तर आज बघणार आहे आपण 21 ऑगस्ट 2024 CURRENT AFFAIRS. या आधीचे CURRENT AFFAIRS बघण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे प्लेलिस्टची, तिथून तुम्ही डायरेक्ट चालू घडामोडीच्या प्लेलिस्टवर जाऊ शकता. तर डेट वाईज मी सगळ्यात चालू घडामोडीचे व्हिडिओज टाकलेले आहेत. सगळे व्हिडिओ 10 ते 15 मिनिटाचे आहेत, तर तुम्ही कोणतेही व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. लक्षात घ्या मित्रांनो, CURRENT AFFAIRS हा आज एक्झामसाठी MOST IMP topic आहे. ठीक आहे, MOST IMP topic आहे, त्याच्यामुळे तुम्ही याला डेली करणं खूप गरजेचं आहे. तर आतापर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की चालू घडामोडी आपल्याला भरपूर काही माहिती देऊन जातं आणि ते पण या सगळ्या एक्झामसाठी तुम्हाला हे उपयुक्त असेलच. ठीक आहे, येणाऱ्या एक्झाम कोणकोणत्या आहेत? आता SSCच्या एक्झाम चालू होणार आहेत, CGL आहे 9 तारखेपासून, त्याच्यानंतर सप्टेंबरमध्ये MTS आहे, रेल्वे एक्झामची अनाऊन्समेंट व्हायची बाकी आहे, पण ALPची झालेली आहे, ALP सुद्धा आहे आता, म्हणजे लोको पायलटची. बँकिंगची एक्झाम तशी चालूच आहे, पण मेन्सला CURRENT AFFAIRS जास्त येतं, कारण की बँकिंगमध्ये तुम्हाला फक्त प्रिलिम्सला इंग्लिश, रिजनिंग आणि मॅथ करावं लागतं. UPSCसाठी तर आहेच आहे, MPSCसाठी तर खूपच आवश्यक आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून तुम्हाला डेली चालू घडामोडी माहिती मिळेल. चला तर बघूया आजचा पहिला प्रश्न. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाच्या महासचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ही नियुक्ती झाली आहे पी अनिल कुमार यांची झाली आहे. ठीक आहे, महासचिवपदी फुटबॉलच्या महासंघाच्या. खालीलपैकी कोणत्या संस्थेने वर्ल्ड इन्व्हेस्टमेंट रिपोर्ट 2024 जारी केला आहे? तर तो जारी केला यावेळेस UNCTAD ने. ठीक आहे, त्याचा लॉंग फॉर्म काय? त्याचा लॉंग फॉर्म मित्रांनो United Nation Conference on Trade and Development. ठीक आहे, आता IMF माहितच आहे, International Money Fund, World Bank, त्याच्यानंतर काय आहे, युनो आहे. तर एम्फिन चक्रवादळ कोणतं? एम्फिन चक्रवादळ कोणत्या देशाच्या पूर्व किनारपट्टीवर धडकले आहे? तर ते धडकले आहे मित्रांनो जपान. ठीक आहे, चक्रवादळ कुठलं आहे? जपानचं आहे. जपानमध्ये आलेल्या एम्फिन चक्रवादळाचा वेग ताशी किती किलोमीटर आहे? तर तो आहे मित्रांनो, कारण फास्टच घेतो त्यामुळे मी जास्त वेळ लावत नाही तुम्हाला, 216. ठीक आहे, 216 ताशी किलोमीटर म्हणजे बघा किती स्पीड असेल आणि किती मोठं नुकसान केलं असेल त्या वादळाने. 1971 स्ट्रॅटर्जी कॅम्पेन वॉलोर हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर हे पुस्तक कोणी लिहिले मित्रांनो? हे लिहिलंय सत्यजित लाल यांनी. ठीक आहे, कोणी लिहिलंय? सत्यजित लाल यांनी.
BCCIने भारतीय राष्ट्रीय क्रिकेट अकॅडमीचे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर BCCIने भारतीय क्रिकेट अकॅडमीचे प्रमुख कोणाला केले? VVS Laxman यांना. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणता प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर कोणता केला मित्रांनो? तर किसानों की बात. ठीक आहे, कोणता आहे तो? किसानों की बात. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने शेतकऱ्यांसाठी किसानों की बात प्रोग्राम सुरू करण्याची घोषणा केली आहे? तर कोणतं मंत्रालय येईल मित्रांनो? तर हे येईल कृषी मंत्रालय. ठीक आहे, किसानाचा विषय आला म्हणजे कोण येणार आहे? कृषी मंत्रालय येणार आहे. आता इथे ग्रामविकास सुद्धा आहे, पंचायत राज सुद्धा आहे, पण लक्षात घ्या की कृषी मंत्रालय आहे. कोणत्या संस्थेने मल्टी डायमेन्शनल व्हल्नरेबिलिटी इंडेक्स जारी केला आहे? तर कोणी जारी केला आहे तो? तो केला आहे युनायटेड नेशन यांनी. ठीक आहे. सहाव्या भारत आणि ऑस्ट्रेलिया समुद्री सुरक्षा चर्चेने आयोजित कुठे करण्यात आले आहे? काय समुद्री सुरक्षा चर्चेचे आयोजन कुठे करण्यात आले? ही सहावी आहे भारत आणि ऑस्ट्रेलियाची. तर लक्षात घ्या, ही यावेळेस कॅनबेरामध्ये आहे. ठीक आहे, कुठे? कॅनबेरा. आणि किती आहे? सहावी आहे भारत आणि ऑस्ट्रेलियाची समुद्री सुरक्षा चर्चा. कोणत्या देशातील शिवेलुच ज्वालामुखीचा स्फोट झाला आहे? कोणता? शिवेलुच ज्वालामुखी हा कुठे आहे? तर हा आहे मित्रांनो रशियामध्ये. कुठे? रशियामध्ये आहे. भारतीय अक्षय ऊर्जा दिन कधी साजरा करण्यात येतो? तर हा येतो मित्रांनो 21. कोणता देश दक्षिण कोरियामधील संयुक्त राष्ट्राच्या कमांडचा 18वा सदस्य बनला आहे? तर दक्षिण कोरियाचा संयुक्त राष्ट्रातील कमांडचा जर्मनी देश 18वा सदस्य बनला आहे. कोणता? जर्मनी देश. डबल डबल झाले. ठीक. कोणत्या देशाने भारताला 1000 मेगावॅट वीज निर्यात करण्याचा निर्णय घेतला आहे? तर हा निर्णय आपण नेपाळ देशासाठी घेतला आहे. ठीक आहे, तिथे आपण 1000 मेगावॅट ही वीज पाठवणार आहोत नेपाळ या देशात. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूट नागपूर आणि कोणत्या देशाच्या सरकारमध्ये सामंजस्य करार करण्यात आला आहे? ठीक आहे, तर हा करार झालेला आहे मित्रांनो मॉरिशस या देशाच्या सरकारमध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. कोणत्यासाठी? तर कॅन्सर इन्स्टिट्यूटसाठी.
कृषी उत्पादन निर्यात विकास प्राधिकरण ने भारतातील पहिलेच रेडी टू ड्रिंक अर्थात तयार पेय असलेल्या अंजिराच्या ज्यूसची पहिली खेप कोणत्या देशाला रवाना केली आहे? तर हे भारतात पहिल्यांदा हा प्रयोग केला आहे आणि तो सक्सेसही झाला आहे. तो आपण कुठे रवाना केला आहे, कोणत्या देशासोबत शेअर केला, तर तो पोलंडला दिला आहे. ठीक आहे, कोणत्या देशाला? पोलंड या देशाला पाठवला आहे आपण. Shanghai academic ranking of world universities 2024 मध्ये कोणती संस्था भारतातील खाजगी संस्थेमध्ये प्रथम क्रमांकावर ठरली आहे? तर कोणती संस्था ठरली आहे? ती ठरली वेल्लोर इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. त्यासाठी Shanghai academic ranking of world universities मध्ये भारतातील एक खाजगी प्रथम क्रमांकावर ठरली आहे. ठीक आहे. वेस्टर्न इंडिया बिलियर्ड्स स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकवले आहे मित्रांनो? पंकज आडवाणी यांनी. कसे वाटले आजचे करंट अफेअरचे क्वेश्चन नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये मला सांगायचे आणि लेक्चर आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरायचं नाहीये आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरायचं नाहीये. PDF साठी मित्रांनो तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करावं लागेल, त्याच्यानंतरच तुम्हाला इथे PDF बघायला मिळेल. नक्कीच टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, इथे तुम्हाला मिळणार आहे PDF आणि तसेच येणाऱ्या काही नवीन जाहिराती आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला इथे मिळून जाईल. तसेच जे काही रिझल्ट अनाऊन्स होतात ते सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकत असतो आणि काही GKच्या काही नोट्स जे असतात त्यासुद्धा आपण इथेच प्रोव्हाइड करतोय तुम्हाला टेलिग्राम ग्रुपला. तर टेलिग्राम ग्रुप जॉईन करणं आवश्यकच आहे. सोबतच नवीन नवीन जे काही लेक्चर घेणार आहे त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, कारण त्यासाठी सबस्क्राईब केल्यावरच तुम्हाला नोटिफिकेशन वेळोवेळी येत राहील. ठीक आहे, चला thank you for watching मित्रांनो, भेटूया उद्या सेशनमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.